हाय मित्रांनो, सकाळची सुरुवात होते आपल्या नवीन व्हिडिओपासनं. खूप दिवसानंतर आपण व्हिडिओ शूट करत होतो. त्यानंतर बघू शकता तुम्ही, परी होती माझ्या बाजूला.
परी आहे का?
परीला म्हटलं हाय म्हण, तर परी म्हटली हाय. परी भाकर खाता खाता म्हटली हाय.
पाठीमागचा कॅमेरा लावून बघू शकता तुम्ही, सुंदर अशा प्रकारे पाऊस चालू होता, एकदम गळेलसारखा. पावसाला पण रोग येत नव्हता काहीतरी चांगला. या असा पाऊस चालू होता मरेलसारखा. तिथं आपली राणी उभी आहे, बघू शकता तुम्ही. तिथं आपली राणी उभी आहे, कपडे वाळायला आलेली. इकडे शेजाऱ्याचं काम चालू होतं घराचं. त्यानंतर इकडे बघू शकता कपाशी, हे आपलं फुलाचं झाड बघू शकता. झाडाला फुलं सुद्धा लागले होते छोटे छोटेले. त्यानंतर इथं बघू शकता परी पावसाचा आनंद घेताना उभी होती. त्यानंतर परीनं चड्डी सुद्धा घातलेली नव्हती. त्याच्यानंतर आपण सुरुवात केली घरामध्ये जाण्याले. घरामध्ये गेलो. त्याच्यानंतर आमच्या घरामध्ये बघू शकता तुम्ही किती पसारा पांगलेला होता. आपला बाळ झोपलेलं होतं त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही. इकडं अंधारामध्ये आजी इकडं ब झोपलेलं होत्या. त्याच्यानंतर आपल्या मॅडम इथं झोपलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर आपण बघू शकता मम्मीची चालू होती गोधडी शिवणं. इथं अशी गोधडी शिवणं होता, गादी शिवणं. त्याच्यानंतर बघू शकता आपण ह्या साईडनं आलो. त्याच्यानंतर आपले जनावर इथं बघू शकता तुम्ही सुंदर अशा प्रकारे बसलेली होती. त्यानंतर या बाजूला शेळ्या होत्या, बघू शकता तुम्ही. शेळ्या पण असं काही गागत होत्या, काही ओरडत होत्या माझ्या नावाने. त्याच्यानंतर ही बघू शकता आपली राणी. राणी पण माझ्याकडे रागानं पाहत होती, कारण तिला रात्रीपासून बांधून ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर बघू शकता ह्यो आमचा नाऱ्या, नाऱ्याचा पोटाला गड्डे पडलेलं होतं मोठ्याला. त्याच्यानंतर बघू शकता इकडे काळू मामा. त्याच्यानंतर इथे आपले नंदी ना, काळू मामाच्या खांद्याला बघू शकता तुम्ही दुःख झालेलं होतं. त्याच्यानंतर आपण इकडे बघू शकता आपला कडबा. कडबा आणायला जायचं होतं, पण पाऊस चालू असल्यामुळे काही जाता येणं नव्हतं. अशा प्रकारे बघू शकता ही सुंदर अशी आपली सोयाबीन आणि सुंदर असे आपले मोसंबीचे झाडं बघू शकता तुम्ही. त्यानंतर त्या साईडला बघू शकता आपले नारळ पण दिसत असेल तुम्हाला. त्या साईडला समोर जर थोडं बघितलं तर त्या साईडला समोर कॉलेज आहे. आणि सुंदर अशा प्रकारे बघू शकता घरासमोर आमची पपई आहे. पपईला छोट्याला छोट्याला पपया लागलेल्या होत्या. आणि असा करू इथं ब्लॉगचा शेवट.
इथे करू आपल्या व्हिडिओचा शेवट. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.